मला सांग ना कोमल, खरंच मला कन्फ्युज करते, काय विषय?
बॉबी, मी तुला का लपवू?
कोमल, तू खरं प्रेग्नेंट आहे ना? खरं बोल, एकदम खरं बोल.
पण मला हे सांग, तुझ्यापासून का लपवू?
ते तुला माहिती. अरे कोमल, माझं म्हणणं असं होतं की तू एवढी कामं नको करूस,
का?
कारण माझ्या बेबीला त्रास होईल. तू प्रेग्नेंट नाही सांगत आहे ते तुला माहिती,
मी तुला नाही सांगत असं. पण मी का नाही सांगणार? तू बाप आहे.
मला मान्य आहे की बाप आहे. पब्लिकली रिव्हील कधी करायचं आहे आपण की तू प्रेग्नेंट आहेस? सांग.
लाईट बी तीन महिन्यानंतर,
ऐकलं ऐकलं का?
म्हणजे जेव्हा बेबी असेल तेव्हा तीन महिन्यानंतर, आता नाहीये.
म्हणजे नाही समजलं.
अच्छा, मला हे सांगा.
So hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि याच कोमलच्या स्टोरीवरून तुम्हाला समजलं असेल की कोमल आपली प्रेग्नेंट आहे.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
काय?
तू टाकलेलं ना बॉय का गर्ल,
हा,
हे सांगायचं नव्हतं आता.
वाव, मस्त रे.
ओ सॉरी सॉरी
रे तो एल लग गए.
सॉरी, आपण दुसऱ्या टॉपिकवर येऊया. आम्ही सध्या आलोय केलव्या साईडला फिरायला. आता इकडनं आमचं प्लॅनिंग चाललंय दमन साईडला जायचा, पण ही मॅडम नाही बोलते, कारण या मॅडमने एवढं एन्जॉय केलं रात्रभर इकडे, तरी ती बोलते की माझा टाइम वेस्ट झाला, मला घरी काहीतरी काम आहे, मी काहीतरी घरी काम केलं असतं, मी काहीतरी ब्लॉग काढला असता. तर मी बोललो ब्लॉग काढूया आपण,
बाहेरचं फिरायचं फिरायचं ब्लॉग लोकांना आवडत नाही आपल्या ऑडियन्सला.
मग आपण गप्पा मारूया, माझं प्रेम दाखवतो तुझ्यावरचं, घरी दोघं गप्पा मारू आणि ब्लॉग काढू.
तर मला काय गप्पा मारशील माझ्यासोबत? चल मग घरी गप्पा मारू, कशाला चालला? आ.
भारी भारी. सो ठीक आहे, तुम्ही बघा आता हिला मी कसं दमनला घेऊन जातो, बघा बघा.
ए, मला नाही यायचं बॉबी यार, इथे पण घेऊन आलं जबरदस्ती, मला नाही आवडत.
सो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल को और पूरा ब्लॉग जरूर देखना. काय माहित काय माहित मेजरशी लग्न का केलं, जरा पण एन्जॉयमेंट नाही ज्या अंगात.
चलो मेरे को छोड़ दे इधर. ए, मला स्टेशनला सोड, माझं गाडी घेऊन जाईल, माझी गाडी आहे.
क्या बोला तूने?
ए गाडी माझी पण आहे, पटेली आणि आवाज नको करू इथे.
मला नाही यायचं, जबरदस्ती नको घेऊन जाऊ मला, माझी तब्येत ठीक नाहीये,
बापरे, कारण रात्रभर पूल मध्ये उड्या मारते, पाण्यात मस्त नाचते गाते.
म्हणूनच तब्येत ठीक नाही,
बाप, काय झालंय तुला? ताप आलाय काय? खरं बोल.
ताप आला.
घे माई शपथ, घे ना माई शपथ घे.
खरं सांगू काय झालंय?
हा
माझं डोकं दुखतंय आणि मला झोप आली.
आयुष्य असंच जाणार आहे, झोपेतच आणि आलसमध्ये. आणि घरी जाऊन मॅडम बोलतात मी कामं करणार आहे. काय काम आहेत घरी?
करणार ना.
कोरियन सिरीज लावेल आणि बघत बसेल.
हो, तू काम करतो घरातले ना?
घर आता घरी कोण आहेच नाही तर काय काम आहे तुला मला सांग?
घरात का कोण नसलं तरी पण घरात काम असतात.
काय काम असतात?
मला हे लावायचं वॉर्डरोब. मी बाहेर जाऊन आलेले ना, तुम्ही कपडे अख्खे बाहेर काढलेले.
एवढे सहा सात दिवस घरात होतो, एकदा पण वॉर्डरोब कडे गेली नाहीस.
कधी टाइम भेटला बॉबी? असं नको बोलू हा. टाइम भेटला नाही म्हणून. काल टाइम होता, तुला बोलले मी मला काम आहे, जबरदस्ती घेऊन आलास.
एन्जॉय नाही केलं तू?
स्वतः तर काय करत नाही.
एन्जॉय नाही केलं तू? मग हे काय करतोय मी? ब्लॉग कोण काढतो नेहमी?
हम्म.
ब्लॉग पाठवतो कोण? ब्लॉग पोस्ट कोण करतो?
बापरे, एवढं मोठं काम.
चल झूठा. The next day.
हा, कुठेच गेलो नाही आम्ही. आम्ही गप्प घरी आलो आणि कोमल मला जबरदस्ती घरी घेऊन आली. तिला आम्ही खूप रिक्वेस्ट केली, चल दमन चल दमन, पण बोलते नाही नाही नाही. थोडी भांडणं झाली आमच्यात, ठीक आहे, पण घरी घेऊन आली आहे ती. सो फायनली घरी आलोय आम्ही. मजा केली, दोन दिवस मजा केली. ठीक आहे, तिथं पण म्हणणं बरोबर आहे, पैसे विसे जास्त जातात ना म्हणून. मी जस्ट आलो जिमवरनं. काय बनवते?
खिचडी बनवते मला.
खिचडी तुला बनवते की
हम्म. मला.
नक्की
मग कोणाला बनवू? तू तर खात नाही ना.
त्याला नाही बनवत ना?
कोण तो? हा
सांगू? अरे कोमल, माझं म्हणणं असं होतं की तू एवढी कामं नको करूस,
का?
कारण माझ्या बेबीला त्रास होईल. तू प्रेग्नेंट आहेस ना?
काय
तू प्रेग्नेंट आहेस ना, माझ्या बेबीला त्रास होईल.
बॉबी मला ना दोन तीन दिवसापासून चिडवतोय. जेव्हापासून ना मी एक स्टोरी टाकलेली की तुम्हाला काय हवंय, बॉय बेबी बॉय म्हणजे छोटा बाप की छोटी कोमल.
काय होय? पण मी चिडवतोय का म्हणजे तू का टाकलं हे? आणि दुसरी गोष्ट, काल तू अजून एक स्टोरी टाकली किट्टू सोबत, तर किट्टू काय बोलला मला तू सांग चल.
अरे
काय बोलला किट्टू?
ऍक्च्युली ना झालं असं की किट्टू ना आत्तू माझ्या बहिणीला बोलतो आणि आत्या मला बोलतो.
हा हम्म नाही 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 नाही, ही या तू आहे ती.
अरे असंच आहे.
बोल बोल.
हा तर विषय असा झाला, मी स्टार्टिंग पासून सांगते हा कधीपासून मला चिडवतोय.
हा
तर मी ना बेबी बॉय बेबी गर्ल असंच टाकलेलं की असंच माझ्या मनात आलं की आपण कधी असं प्लॅन केलं तर तुम्हाला काय असं आवडेल वगैरे असं.
हम्म प्लॅन केला ना हिला ना ऍक्च्युली सांगायचं नाही, हिच्या मम्मीने हिला सांगितलंय की तीन महिन्यापर्यंत कोणाला सांगायचं नसतं.
तर मग तू का सांगतोयस?
तुला सांगितलंय ना ते.
पण असं काय आहेच नाही,
खरं बोल, खोटं नको बोलू कोमल तू.
नाही असं काही नाहीये.
असंच आहे, मला माहिती आहे, मी गपचूप ऐकलंय तुमचं बोलणं.
पण मग मी तुला का नाही सांगणार नसतं तर?
तुला माहिती, हे लोकांनी माझ्यापासून लपून ठेवलंय.
असं नाही बाबा.
मी सांगतो, मला माहिती आहे. तर ते सोड, किट्टू काय बोलला मला ते सांगा ते.
किट्टूला मी विचारलं की किट्टू कोणाच्या पोटात बाळ आहे?
हा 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 मग
तर किट्टू बोला आत्तूच्या.
मग बघितलं, आत्तूच्या पोटात बाळ आहे.
आत्तू बबली आहे आणि आत्या मी आहे.
कोमल तुझ्या मांडीवर बसलेला तो, सो तू आत्तू बोलला तो, ओके. आणि त्याच्यासोबत ऐक ऐक, हा
तुला असं वाटतं का? थांब थांब एक सेकंड. तुला असं वाटतं की मी तुला नाही सांगत असं?
नाही सांगत आहे ते तुला माहिती,
पण मी का नाही सांगणार? तू बाप आहे.
मला मान्य आहे बाप आहे, पण मला तुम्ही का सांगत नाही? कारण ना किट्टूनी गपचूप ह्यांचं बोलणं ऐकलं असेल,
वाव, किट्टू एवढा स्मार्ट आहे. वाव बॉबी, सिरियसली.
हा म्हणून तुला तो बोलतोय. ठीक आहे चल, किट्टू खोटा आहे, मग तू स्टोरी अशी का टाकली? आणि त्याच दिवशी तुम्ही बोलत होते आणि मी ऐकलंय गपचूप.
बात तो सही है। <laughs>
ऐकलं का?
स्टोरी मी अशीच टाकलेली असंच टाइमपास साठी.
हा टाइमपास साठी.
टाइमपास म्हणजे मला असं वाटत होतं की बेबी जर झाला किंवा असेल तर मग काय आवडेल किंवा काय.
हा तू हा सांग मग काय आवडेल तुला?
मला मला कोणीही चालेल.
हा हे काय आहे रे, काय आहे?
आई बाब
शर्मा गई।
कोमल बघ, जर तू माझ्यापासून लपवत असशील ना तर तुला खूप महाग पडणार आहे, आताच सांगतोय.
बॉबी, मी हे तुझ्यापासून का लपू मला हे सांग.
ते तुला माहिती आणि तुझ्या मम्मीला माहिती,
माझ्या मम्मीला पण घेतला मध्ये.
कारण हिचं आणि मम्मीचं मी बोलणं ऐकलंय की तीन महिन्यापर्यंत सांगत नसतात, असं काहीतरी आहे.
असं काही नाहीये, सांगत नसतं ते आहे, हे बरोबर आहे, पण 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 नाहीये.
हा बघितलं बघितलं नाही जाणार हाय, मला मला माहिती आहे तर हाय, ही खोटं बोलते. आणि तुम्हाला मी सांगतो, ऍक्च्युली आम्ही दोन दिवस बाहेर होतो. मी सांगितल्याप्रमाणे ब्लॉग जेव्हा चालू केला तेव्हा आम्ही दोन दिवस बाहेर होतो. आणि ह्याच्यानंतर माझा प्लॅन होता दमनचा, पण हिच्या मम्मीचं बोलणं झालं हिच्यासोबत आणि बोलली की तुला आरामाची गरज आहे, स्टार्टिंगचे दोन तीन महिने आराम करतात. सो मला ही म्हणून इकडे घरी घेऊन आली आहे, हिला आराम पाहिजे. आणि तुला कमेंट सुद्धा आले आहेत की कोमल जास्त नाचू नको, पाण्यात पोहू नको,
मला ना, मी आता व्हिडिओ टाकलेला काल, तर मला त्याच्यावरती कमेंट, आज टाकलं सॉरी, तर त्याच्यावरती कमेंट आलेत की कोमल जास्त नाचू नको, प्रेग्नन्सी मध्ये नाचायचं नसतं.
नाचायचं नसतं, पाण्यात जास्त पोहू नको. मग काय चुकीचे कमेंट झालेत बघ.
नाही, बरोबर आहे, पण असं काय आहेच नाही.
त्यांना पण माहिती पडले पण मला माहित नाही अजून.
गजब बेइज्जती है।
आणि तू मला कधी सांगणार आहेस ते मला सांग.
तुला ना मी बाळ झाल्यावर सांगणार आहे बस.
कोमल, तू खरं प्रेग्नंट आहे ना? खरं बोल, एकदम खरं बोल.
पण मला हे सांग, तुझ्यापासून का लपू?
ते तुला माहिती, तू खरं प्रेग्नंट आहे ना? मला मला वाटलं नव्हतं की तू माझ्यासोबत असं करशील खरंच.
नाही. बघ, जर मी प्रेग्नेंट पण असेल ना तर मी तुला असं इझिली नाही सांगणार, मी तुला सरप्राईज देईन.
हा, जाम गरम होते.
गरम होतं एवढा चांगला विषय मी बोलले आणि मी बोलला मी तुला सरप्राईज देईन.
हा,
असं सरप्राईज असेल ना ते की तुला
ऍक्च्युली ना ऐका, आता मी तुम्हाला सांगतो, ह्यांचं बोलणं असं झालं असेल की तीन महिन्यापर्यंत सांगणार नाही, तीन महिन्यानंतर ह्यांना कन्फर्म होईल तेव्हा मला हे कन्फर्मेशन देतील. बरोबर ना कोमल?
ऐसा कुछ है ही नहीं.
असंच झालंय बोलणं. खरं बोल.
खरं सांगू,
हा, खरं सांगते.
मी आता थोड्या वेळा आधी काय बोलली,
थांब, कॅमेऱ्याच्या मागे इशारा करू नको, खरं खरं सांग. सांग.
मी तुला थोड्या वेळा आधी काय बोलली, जर काय असेल ना तर तू ऐकलंच नाही ते, तर मी तुला काय सांगू?
हा, काय? हा,
तू त्या गोष्टीला तू त्या गोष्टीला म्हणजे ऐकलंच नाही परफेक्टली, असं त्या गोष्टीला तू ऐकलंच नाही मी जे बोलली ते.
बोल ना, माझा हात दुखतोय. हा बोल.
चल, मला जाम भूक लागली कधीपासून. मी अख्खी कामं केली माहिती तुम्हाला.
हा, ऍक्च्युली ऍक्च्युली हिला नाही भूक लागले, बेबीला भूक लागली.
ओके, बेबीला भूक लागली, चल मग काय बनवून देतोस बेबीला?
हा, तू बनवलंस ना,
तू काय बनवतो, पप्पा काय बनवतो?
म्हणून तुला आंबे खायची इच्छा होते.
आंबे
आंबे तुला पाहिजे होते ना, एवढे आणलेले आंबे ते तू बोललेली, खाल्ले ना तू थोडे बापा, इच्छा तर झाली ना तुझी.
कधी पाहिजे तुम्हाला आंबे? पण मी कुठे खाल्ले एवढे? आंब्याचा सीझन आहे, आंबे खाण्याची इच्छा सगळ्यांनाच होईल. लॉजिक.
नाही नाही, लॉजिक नाही, मला माहिती आहे तुला इच्छा बरंच काय काय होत आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही.
ठीक आहे, चालेल. नाही, खरं खरं सांग, हसू नको. कॅमेऱ्याच्या मागे काय इशारा केला
काय? हा, कधी?
आता मी तिकडनं आलो तेव्हा?
काय सबूत आहे? सबूत काय?
बापरे, बघितलं बघितलं, मला म्हणते सबूत काय? देख रहे हो, सबूत मांग रही है मेरे से, पति से सबूत मांग रही है ये.
मला हे सांग bob.
मला जाम गरम होत आहे.
हा होत आहे ना, एसी लाव घरात, चल.
अच्छा, बेबीला ते एसी पण पाहिजे.
हम्म
त्याला गरम होते का तुला गरम होते?
हो, दोघांना.
ठीक आहे चल. तुला बॉय पाहिजे का गर्ल पाहिजे?
खरं सांगू, गर्ल.
हम्म गर्ल पाहिजे.
What about you?
मला बॉय पाहिजे.
हां ठीक आहे, चल ना, जे होईल ते कॉम्पिटिशन लावू.
असा पहिला पुरुष असेल ना की त्याला पोरगा पाहिजे,
आणि अशी पहिली मुलगी असेल ना ज्याला गर्ल पाहिजे.
गर्ल पाहिजे. असं नाही असतील अजून.
मला ह्यामुळे पाहिजे कारण की असं मस्त सजवायचं, क्लिप लावायच्या.
सोड. तू नाव काय ठेवणार आहेस? गर्लचं नाव काय ठेवणार आहेस?
असं काही ठरवलं नाही अजून, अजून झालंच नाही, आहे नाही तरी पण कसे ठरवू.
हम्म नाही मला माहिती आहे ना, नऊ महिन्यानंतर येणार आहे पाहुणा घरी आपल्या.
ओके ठीक आहे चालेल.
हा सांग नाव काय ठेवणार आहेस?
ते त्याच्या नावावरती जुळेल तुमच्यामध्ये बघतात का?
तुझं फेवरेट नाव काय ते सांग.
असं काही विचार नाही केलाय बाबा मी, आता काही बोलू नको प्लीज, इन्स्टंट क्वेश्चन्स नको करत जाऊ.
मी सांगू? सई नाव ठेव.
सई, साई,
हा साई तर नाही ठेवू शकत कारण बॉय असेल तर बॉय.
पण सई आहे कोण, होती कोण?
नाही रे, बाबांचं नाव येतं ना साई, सई.
खरं
हो बघ किती गरम होते मला, बापरे.
तुझी मैत्रीण पण होती ना सई कोणतरी?
काय
तुझी मैत्रीण पण होती ना सई?
नाही रे, आठवत नाही आता मला.
ना. चला सगळं झालंय मस्त, आता जेवायचं.
आता आरामाची गरज आहे, आरामाची गरज असेल तुला.
सगळे कामं केलेली आहेत.
हा
komal kharat यांनी कपडे धुतलेले आहेत, बाथरूम ओके.
खरात का बोलते तू?
कोमल हातोलकर यांनी, komal kharat हातोलकर यांनी वॉशरूम धुतले, किचन मस्त साफ केलंय पूर्ण, कपडे धुतलेत, घर साफ केलंय, पोछा मारला,
हा बापरे. हा ओके, कपडे धुतले आहेत,
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
सगळं काही केलेलं आहे आणि आंघोळ पण केलेली आहे जस्ट नाव.
आंघोळ केली, बेबी बेबीला आंघोळ घातली.
हां आता आता भूक लागली आहे.
आ बघितलं? हा बोलली, बघितलं का? हा बोलली.
असं काही नाहीये.
अरे चुप तू.
<laughs>
मला आता हे सांग, पब्लिकली रिव्हील कधी करायचं आपण की तू प्रेग्नेंट आहेस? सांग.
बी
हा
तीन महिन्यानंतर,
ऐकलं ऐकलं का?
म्हणजे जेव्हा बेबी असेल तेव्हा तीन महिन्यानंतर, आता नाहीये.
म्हणजे नाही समजलं.
अच्छा मला हे सांगा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही मला एवढे सारे कमेंट्स करतायत की कोमल तू प्रेग्नेंट आहेस, किंवा मला खूप सारे मेसेज सुद्धा आलेत पर्सनल की दीदी तू खरंच प्रेग्नेंट आहे का?
हा. हम्म.
तर मला हे सांगा की तुम्हाला काय वाटतं?
आहे तर आहे ना. त्यांना का- नाही नाही तुम्हाला काय वाटतं ना, तुम्हाला समजलं कसं ते मला सांगा.
<laughs> कारण की मी स्टोरी ठेवलेली नाही, एवढं लवकर थोडी दिसणार.
इथं पोट दिसतंय का? दाखव. नाही दिसत आहे, नाही दिसत आहे, पोट तर दिसत नाही. पण तुम्हाला समजलं कसं? हिच्या हरकते वरनं ना, हरकते मीन्स स्टोरी वगैरे टाकली किट्टूनी.
बॉबी मी तुला परत एकदा सांगेन,
बोल.
मी तुला परत एकदा सांगेन, जर मी प्रेग्नेंट असेल ना तर तुला एवढं इझिली नाही सांगणार, मी तुला सरप्राईज देईल.
हा ओके,
समजतंय? समजलं?
सरप्राईज देईल म्हणजे अजून कधी देशील?
समजलं तुला?
एक महिन्यानंतर?
समजलं मी काय बोलली? मग आता इकडे नको बोलू.
हा
कळलं ना?
आता काय माहित तुम्हाला समजलं की नाही समजलं. मी स्वतः कन्फ्युज आहे, शप्पथ सांगतो, मी स्वतः कन्फ्युज आहे की काय विषय आहे कोमल. हा या ना काय ते एकदा सांगून दे ना मला. एकट्याला काय सांगते ती बिचारे, ती पण उत्सुक असतील ऐकण्यासाठी की तू प्रेग्नंट आहेस की नाहीये, कसं काय?
खरं सांगू, मी प्रेग्नेंट नाहीये.
हा खरं सांग. नक्की घे माझी शपथ,
बघ बॉबी, चुकून असेल बिसेल तर शपथ कशाला घेऊ?
घे ना आता. बघ, बघितलं बघितलं, माझी शपथ घेत नाही, बघितलं
असं नाही, चुकून असेल बिसेल आणि नंतर बोलले की कोमलने शपथ घेतलेली नाहीये. चुकून चुकून सांगते, असेल बिसेल तर चुकून असू शकतं.
काय चुकून? मला सांग ना कोमल, खरंच मला कन्फ्युज करते, काय विषय?
बॉबी मी तुला का लपवू? तू तोंड धुतलं?
नाही ना, हा तोंड आता धुतलं. काय काय?
हा हा
हा तर घराबद्दल फोन येत आहेत विकीला आपल्या, कारण आपला हा जो होम आहे ते तर महत्वाचं सांगायलाच विसरलो.
okay okay, let him come. Okay.
आपला हा जो घर आहे आपण हा सेल करतोय खूप चांगल्या रेटमध्ये. सो तुम्ही सुद्धा इंटरेस्टेड असाल तर मागच्या बंगलोच्या ब्लॉगमध्ये मी डिस्क्रिप्शनला नंबर दिलाय.
हे बघा, मी परत एकदा सांगेल, असं कंपल्सरी नाहीये की हे घर सेलच करणार आहे.
तू बोल जरा, मला जाम घाम येतोय.
हा जा, अख्खं भरलाय. असं कंपल्सरी नाहीये की आपण हे घर सेलच करणार आहोत. जर रेट चांगला भेटला तरच करणार, नाही तर नाही करणार. तर मी खूप आवडीने सजवलेलं आणि आमचं हे फर्स्ट घर आहे, तर मला नाही इच्छा होणार की याला विकायची, कारण की जाम प्रेमाने बनवलेलं आहे आणि सगळ्या एक एक गोष्टी प्रेमाने असं एक एक गोष्टी सिलेक्ट करून घेतलेल्या आहेत, तर मला नाही आवडणार. पण जर चांगला रेट भेटत असेल, कारण की इकडे राहायला सुद्धा कोण नसणार आहे, तर असंच राहिल्यापेक्षा आपण सुद्धा कामात असतो. तर
इथे राहायला कोण नसणार म्हणजे बघा विषय काय माहितीये का, अं, हा विषय क्लिअर झाला पाहिजे.
हा हा क्लिअर झाला पाहिजे विषय.
आपला जो रोहित आहे तो चाललाय बोर्डिंग स्कूलला, कारण त्याला बोर्डिंग स्कूलला टाकणं खूप गरजेचं आहे. प्रॉपर त्याच्यावर लक्ष नाही आहे. ॲक्च्युली मम्मी देते लक्ष, पण मम्मीला इंग्लिश वगैरे जास्त येत नाही किंवा ती तेवढं अभ्यासात लक्ष देऊ शकत नाही. त्याला ट्युशनला टाकलंय, सो ट्युशनला पण तो अभ्यास करत नाही, स्कूलमध्ये पण अभ्यास करत नाही. आणि कोमल मॅडम जेव्हा अभ्यास घेतात तर तो पुरती ती तो अभ्यास करतो, नंतर परत त्याचं तेच आहे खेळणं वगैरे. आणि आम्हाला असं वाटतं
बघा, खेळणं हे सगळे लहान मुलं खेळतातच, असं नाहीये नाही खेळत, पण ना तो खूप जास्त म्हणजे कसं ऐकणार नाही कोणा, म्हणजे आम्ही बोलतो तेव्हा ऐकतो, पण मम्मी एकटी असेल ना तेव्हा ऐकत नाही तो.
तो हम्म ऐकत नाही तो,
हा बिलकुल ऐकत नाही, उलट उलट हे करतो, मम्मीला मारतो, म्हणजे कसं मारायला हात उचलायला पण शिकलाय.
उलट बोलायला पण शिकलाय. हा
तर मला आवडलं नाहीये हे. तर मी मी एकटीच नाही बोलले की मम्मी मम्मीचं खूप दिवसापासून होतं की रोहितला बोर्डिंगला टाका, बोर्डिंगला टाका, कारण की मम्मी घरात बोर होते रोज आणि त्याला सांभाळून सांभाळून कंटाळली आहे.
त्याला वळण लागलं पाहिजे चांगलं. बोलतोय
सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे.
सो आम्ही त्याला आता बोर्डिंगला टाकतोय आणि ऍडमिशन आता आम्ही करू करू म्हणजे होईल आता एक आठव एक आठवड्याच्या आतमध्ये त्याचं ऍडमिशन होऊ. दुसरी गोष्ट, डॅड आमचे येत नाही तिकडे, कारण ते चोवीस तास कामावर असतात. आणि मम्मीचं म्हणणं आता असं आहे की तुम्ही लोक पण ब्लॉगिंग किंवा इकडे तिकडे थोडेफार बिझी असतात, तर मला रोहित गेल्यानंतर एकटीला बोर होईल. सो मी कदाचित विचार करेल परत माझा जो जुना जॉब होता तिचा, तो जॉब परत जॉईन करण्याचा विचार करेल, कारण बोर होतोय किंवा मी थोडीशी तिथे बिझी तरी राहील, असं तिचा विचार चालू आहे. तर मला वाटतं जर ती कदाचित जॉबला गेली, रोहित पण नाही आहे, डॅड तर येतच नाहीत कारण ते कामावर असतात, कधीतरी येतात महिन्यातून, आणि आम्ही दोघं पण ऑलमोस्ट बाहेर असतो. आणि एवढं मोठं घर मला वाटतं की काय जास्त यूजचं नाही आहे. सो बघू आम्ही आम्ही आता जो घर बांधणार आहे तो पण छोटा वगैरेच बांधू. पण माझा तर असा विचार चालू आहे, आमचा बेबी येतोय म्हणजे आपल्याला मोठा बांधावा लागेल.
Shut up, Bob.
माझं टू बी एच केचं प्लॅनिंग होतं, पण आता थ्री बी एच के बांधावं लागेल. एक म्हणजे रोहित आणि मम्मी आणि डॅडसाठी एक रूम, एक आमच्या दोघांसाठी आणि एक आमच्या बेबीसाठी रूम.
हम्म, आतापासून बेबी जाणार राहिला एकटा.
आतापासून नाही पण फ्युचरमध्ये तर जाईलच. सो थ्री बी एच केचं प्लॅनिंग आहे आमचा, बरोबर ना?
ठीक आहे, चालेल.
आतापासून त्याचा विचार केला पाहिजे.
बरोबर बरोबर.
सो तेच हा घर आम्ही सेल करतोय. सो कोणी इंटरेस्टेड असेल तर नक्कीच नक्कीच कॉल करा.
तुम्हाला खरं सांगू तर हा इन्व्हेस्टमेंट म्हणूनच घेतलेला. त्याच्यानंतर आम्ही विचार केला ना, आमचं जुनं जे आम्ही रेंटने राहायचो तिथे खूप मोठं हे होतं, म्हणजे ना शॉर्ट होता खूप मोठा, अं, आवाज वगैरे यायचा वगैरे काय काय.
हा शॉर्ट होता सांग. आणि सिरियसली एका सोबत नाही, म्हणजे जेवढे लोक होते त्यांच्यासोबत.
आम्ही जेवढे पण राहिलोय ना सगळ्यांसोबत एक्सपिरियन्स होता आणि खूप डेंजर एक्सपिरियन्स होता. म्हणजे ना मी तुम्हाला सांगितलं ना, एखाद दिवस मी तुम्हाला ती स्टोरी सांगेल, खूप मोठी स्टोरी आणि म्हणजे वेगवेगळे सगळ्यांचे एक्सपिरियन्स वेगवेगळे आहेत त्या स्टोरीवरती. तर आम्ही ना असं घाबरलेलो, आम्हाला असं वाटतं कधी आम्ही कुठेतरी शिफ्ट होऊ. तर ना विचार केला की आपण हे घर घेतलंच आहे, आम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेलं, अं, असं विचार केला की याला सेल करू आपण. घर घेतलंच आहे तर आपण एक, एक काम करू, फर्निचर फर्निश करू, त्याच्यानंतर विकू. तर फर्निश केलं आणि खूप छान झालं. मला असं वाटलं की आपण थोडे दिवस आता इथेच शिफ्ट होऊ, त्याच्यानंतर आपण बंगलो वगैरेचा प्लॅन करू. तर फायनली आता सगळं काही झालेलं आहे, आपलं घर वगैरे झालेलं आहे. तर विचार करतोय की आपला जो स्वप्न आहे बंगलोचा तर ते कम्प्लीट करूयात.
आणि आधीपासून आधीपासून स्वप्न आहे बंगलोचा.
हां,
सो तो बंगलोचा स्वप्न तर आपण पूर्ण करूच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला ती भूताची स्टोरी ऐकायची असेल अलग अलग अलग, तर कमेंट करा, आम्ही त्या स्टोरीवरती सुद्धा एक व्हिडिओ टाकू, कारण खूप अलग अलग किस्से झाले आहेत.
आ बेकार स्टोरी आहे. आणि मी आम्ही सगळ्यांना सो आणू सुद्धा सगळ्यांचे वेगवेगळे आहेत.
यस, वेगवेगळे आहेत.
आमचे तर वेगळेच आहेत, तुम्हाला माहीतच आहे, सोसायटी मधलीच वेगळी एक गो- गोष्ट आहे. त्याच्यानंतर सुद्धा सेम गोष्ट घडलेली, थोडी वेगळी आहे.
ते पण मग आमच्या घरात
माझ्यासोबत घडलेली, एकटीसोबत पण. बॉबी तुझ्यासोबत झालेलं काय?
हो, मी सांगेल त्या त्या ब्लॉगमध्ये, आता काय नाही बोलणार.
हा, बॉबीचं पण असेल सेपरेट काहीतरी.
सो ठीक आहे, त्याच्यामुळेच आम्ही तिकडनं इथे शिफ्ट झालो आणि इन्व्हेस्टमेंट होती, हे काय वाया नाही जात आहे. सो इंटरेस्टेड असेल तर करा डी एम.
एक्झॅक्टली, हे इन्व्हेस्टमेंट आणि आपली प्रॉपर्टी आहे, तर ही सेल नाही झाली तरीही हे आपलं काय वाया जाणार नाही, हे आपलीच प्रॉपर्टी आहे. तर असा विचार बिलकुल नाही करायचा आहे की आम्हाला सेलच करायचं असं काही नाहीये. आणि तुम्ही पण बोलतायत की तुम-, तुमचं काय चालू आहे किंवा तुम्ही काय चेंजेस चेंजेस करत असता तुमच्या लाईफमध्ये, काय समजत नाही. तर हे खरं आहे, पण तुम्हाला त्याच्या मागचं रिझन नाही माहिती आहे, म्हणून, अ, तुम्हाला आता एक्सप्लेन केलं की आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेलं, म्हणून आपण सेल करतोय, बाकी काही नाही.
ओके, सो ठीक आहे. आणि फायनली मला समजलं आहे की माझी बायको प्रेग्नेंट आहे आणि I am so happy.
ए वाळा,
मी तीन महिन्यानंतर मी जेव्हा ऐकेल, ती मला जेव्हा तीन महिन्यानंतर सरप्राईज देणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला सरप्राईज देईल, बरोबर ना? तुम्हाला देणार ना सरप्राईज?
ऐका, मी प्रेग्नेंट नाहीये. मी जर असती तर मला माहिती आहे की तुम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहात.
कोमल, तू ऐक, गेले एक आठवड्यापासून
आणि नाही नाही तुम्ही बेबीचं न्यूज ऐकण्यासाठी खूप, अ, म्हणजे खूप हॅप्पी आहात, मला हे माहिती आहे, कारण की तुमचे खूप सारे कमेंट्स असतात की को-, कोमल कधी प्लॅन करते बेबी, किंवा तू कॉंग्रॅच्युलेशन, तू प्रेग्नेंट आहेस का, खूप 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 म्हणजे खूप सारे कमेंट्स आहेत.
मग तू सांगत का नाही आहेस?
सो I know की तुम्ही सुद्धा हॅप्पी होणार आणि मी सांगणारच जर असं काय असेल तर तुम्हाला सुद्धा. आणि याला तर सांगणारच, हा बाप आहे, सांगणार ना तुला मी, बाप, डॅडी, पापा, व्हॉटएव्हर, तू आहेस ना, मग मी तुला कसं नाही सांगणार बाप.
डॅडी not बाप.
इट्स खरं सांगते, खरं सांगते, I am not pregnant.
काय समजत नाही मला ह्यांचा काय गेम आहे,
बस विषय संपतो.
ते तीन महिन्यानंतर समजेल.
ओके चल.
सो ठीक आहे, bye, love you all, keep supporting. आणि अं, बघूया, जर हिनी मला लवकर सांगितलं तर मी लवकर तुमच्यापर्यंत ती बातमी पोचवेलच प्रेग्नेन्सीची हिच्या. आणि अं, मी सुद्धा खूप हॅप्पी असेल जर ही प्रेग्नेंट आहे तर, कारण ही लपवते माझ्यापासून जेवढं मला माहिती आहे. कारण एक आठवड्यापासून ही आजारी आहे, हिला सगळ्या गोष्टी कडू लागतायत, पाणी कडू लागतंय, जेवण कडू लागतंय आणि हिला कसं तरी होते, फक्त आरामाची गरज आहे.
अरे रे, मी का लपवू?
हे का होतंय हे?
मी आजारी असेल, काहीतरी झालं असेल.
हा, काहीतरी झालं असेल.
हम्म.
ठीक आहे, बाबा, I love you all, keep supporting. बघूया तीन महिन्यानंतर हिच्या न्यूजला भेटूया. आणि जर तुम्हाला ती भूताची स्टोरी खरंच ऐकायची असेल तर प्लीज कमेंट करा, आम्ही ती सुद्धा व्हिडिओ टाकू आणि सिरियसली सांगू की काय झालेलं.
मी हा सेपरेट ब्लॉग बनवला असते हा याच्यावरती.
हा, आणि मी खरं सांगेल की काय झालंय. आणि ठीक आहे कोमल, तू मला दमनला न घेऊन जाता इथे घेऊन आलीस, तुला आरामाची गरज आहे, तू आता आराम कर आणि रेस्ट घे, कारण अं, माझ्या बेबीला काही त्रास नाही झाला पाहिजे.
Okay okay, thank you dad. Okay okay okay, bye.
Bye, love you all, keep supporting. Subscribe करो, सबस्क्राईब नाही करत तुम्ही, प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, अजून मी एक महिना जिम करणार आहे, म्हणजे जिम तर कंटिन्यू करणार आहे, एक महिना अजून प्रॉपर जिम करून परत तुमचा bob and komal ते व्हिडिओ काढतेच आहे. आम्ही दोघं परत मचवायला चालू करू. थोडं थोडं मचवतोय, व्हिडिओज काढतोय. सपोर्ट करा इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामला माझ्या नवीन अकाउंटला फॉलो करा, कारण मी सर्व कंटेंट, सर्व व्हिडिओज तिकडेच पोस्ट करणार आहे आणि तिकडे चालू आहे.
ऍक्च्युली ना मला ना मला ना थायरॉइड चेक करायचं आहे, कारण की मी काही नाही खाऊन सुद्धा माझं वेट गेन होत आहे.
नवीन अकाउंटला फॉलो करा.
तर मला असं वाटतंय की मी एकदा चेक करून घेऊ. तर मला कमेंट नका करू मी जाड झाली.
आणि मला कमेंट्स यायचे, आता कमेंट्स नाही आहेत. I am so happy. आणि कमेंट्स यायचे आणि तुम्हाला माहिती आहे मी का फुगलेलो, माझी ट्रीटमेंट चालू होती. ठीक आहे, त्या गोष्टीवर धावायला नको बोलूया. लव you all. नवीन अकाउंटला फॉलो करा, नवीन व्हिडिओज लवकरच येतील, येत सुद्धा आहेत. बाय, भेटू नव्याने नवीन ब्लॉगसोबत परत एकदा.